लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
निलंगा तालुक्यातील हरिजवळगा येथे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. हबप गोरखगीर महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून काल्याचे कीर्तन. बातमी येत आहे निलंगा येथून. लातूरच्या निलंगा तालुक्यातील हरिजवळगा येथे गेल्या 22 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा साजरा केला जातो. गेल्या 7 दिवसांपासून प्रति पंढरपूर प्रमाणे गावात भक्तिमय वातावरणात हरिजवळगा येथील सप्ताहात आज शेवटच्या दिवशी काकडा विठ्ठल रुक्मिणी देवाला अभिषेक घालून गावात ग्रंथदिंडी काढत महिला व पुरुषांनी फुगडीचा आनंद घेत महिलांनी भुलई खेळत रामकृष्ण हरीच्या नाम गजरात हरीच्या नामस्मरणाने अवघी हरिजवळगा नगरी दुमदुमून गेली होती. ग्रंथ दिंडीत वारकऱ्यांसह गावातील लहान लहान चिमुकल्यांनी ज्ञानेश्वरी डोक्यावर घेऊन दिंडीत रामकृष्ण हरीच्या गजरात आनंद उत्सव साजरा केला. यावेळी गावातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला व हरिजवळगा ग्रामस्थांच्या वतीने सुंदर व रुचकर अशा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरिजवळगा गावातील ग्रामस्थ, महिला, पुरुष, भजनी मंडळ उपस्थित होते.
आमच्या पवित्र आणि शुद्ध अशा हरिजवळग्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह 7 दिवस अगदी चांगल्या प्रकारे पूर्ण झालेला आहे. हा सुरुवात सांप्रत चालू असलेला 23वा वर्ष आहे. आज 23व्या वर्षाची सांगता गावामध्ये आम्ही नगरअक्षर आहे ते केली. जशी प्रतिपंढरपुरामध्ये दर वर्षाला उत्साह होतो, त्याच नियमाप्रमाणे आम्ही सुद्धा दर वर्षाला हा उत्साह अगदी चांगल्या पद्धतीने पार पाडू लागलेले आहात. वाटेने रांगोळ्या आहे ते घालतात, विण्याची आहे ते पूजा करीतात, त्याचप्रमाणे सर्व महिला फुगडी आहे ते खेळतात आणि शेवटी सर्वजण मिळून आम्ही एकत्रित त्या माऊली मंडपामध्ये आहे ते थांबून तिथं आजचं जे कीर्तन आहे काल्याचं ते आमच्या येथील धोंड हिप्परगा म्हणजे गोरखगीर महाराज धोंड हिप्परगा यांची काल्याच्या कीर्तनाने पूर्णपणे आहे ते सांगता होईल. त्यानंतर सर्वच धर्मासाठी महाप्रसाद आम्ही हा नियोजन केलेला आहे.
श्री शिवाजी महाराज देवळे हरिजवळगा माझ्या गावामध्ये गेल्या 23 वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह सगळ्याच्या कृपाआशीर्वादानं म्हणजे गुरुवर्य औशकर महाराज, गुरुवर्य उज्ज्वलानंद महाराज, माऊलीच्या कृपेनं उद्धतबन महाराज, आमच्या गावातील उद्बोधन महाराज या सगळ्याच्या आशीर्वादाने, कृपा आशीर्वादाने हा आमचा नाम सप्ताह गेले 23 वर्षापासून सुरुवात आहे. हे आज काल्यानिमित्त सगळे व्यवस्थितशीर पार पडत आहे. मी गेल्या 23 वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह साजरा करत आहोत. आज 7 दिवस झाले. 7 दिवसापासून आम्ही दररोज प्रत्येक महाराजचं कीर्तन, हरिपाठ, काकडा, बैठकी भजन, गाथा भजन, मग परत प्रवचन, असंच सगळे कार्यक्रम व्यवस्थितशीर पार पडत आहेत. आणि आज ज्ञानेश्वरी पारायणाची ग्रंथाची सांगता आहे. त्यामुळं गावभर आम्ही सर्व धर्मीय मिळून दिंडी प्रदक्षिणा काढून महिलाच्या डोक्यावर कलश हे व्यवस्थित देऊन सगळे आणखीन आम्हाला आज म्हणजे प्रति पंढरपूर असंच वाटत आहे. कारण काय तर प्रत्येक महिलाने फुगडे, भुलया या प्रमाणे आषाढी वारीमध्ये आळंदी ते पंढरपूर सोहळा असतो. त्याचप्रमाणे आज आमच्या गावामध्ये प्रत्येक घरोघरी रांगोळी, घरासमोर रांगोळी काढून दिंडी प्रदक्षिणा व्यवस्थितशीर
सर्व महिलांचा सहभाग
सहभाग हा मिळून काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण गोरखगीर महाराज धोंडे परगा यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता होऊन नंतर महाप्रसाद असं झालेलं आहे.
जवळग्यामध्ये गेल्या 23 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि भजन, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ या सर्व ग्रंथाचे वाचन, प्रवचन, कीर्तन आणि हा सुखसोहळा जे आषाढी पंढरी ते आळंदी वारी असती, त्याच्यामध्ये जे आनंद मिळतो वारकऱ्यांना, इथे आमच्या गावामध्ये सर्व जातीय धर्माला एकत्रित घेऊन हा अखंड हरिनाम सप्ताह 7 दिवसामध्ये जेणेकरून स्वर्गातील देवच इथं उतरलेत आणि अवतरलेत असं पाहायला मिळते. या गावचे विशेष आहे की जेणेकरून सर्व धर्मांना एकत्रित घेऊन अखंड हरिनाम सप्ताहाचा हा 23वा वर्ष संपन्न होत आहे. आज 27/12/2024 हरिभक्तपरायण गोरखगीर महाराज धोंडीपरगा यांचे 11 ते 1 काल्याचे कीर्तन होईल. नंतर तदनंतर सार्वजनिक महाप्रसाद होईल आणि या कार्यक्रमाची सांगता होईल.
आज
आणखीन एक सांगायचं विशेष म्हणजे आमच्या गावामध्ये ज्ञानेश्वरी पारायण आणि तुकाराम गाथा या पवित्र ग्रंथाचे आम्ही काल्याच्या निमित्ताने नगर प्रदक्षिणा, गावामध्ये दारोदारी रांगोळी, सर्व महिला, बाल, वृद्ध सर्व एकत्रित येऊन हा आनंद साजरा करीत आहोत. आणि प्रत्येक प्रत्येक वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळा उपक्रम राबविला जातो. आतापर्यंत झालेला हा अखंड हरिनाम सप्ताह माझी देवाला अपेक्षा आहे यानंतरही 2024, 2028, 2025 हजार अखंड हरिनाम सप्ताह अखंड चालावा. आम्ही असो अगर नसो, पण भगवंतानी ही आमची इच्छा पूर्ण करावी.
आज आपल्या हरिजवळगा गावामध्ये आज 27/12/2024 ते आपला सप्ताह चालू आहे. आज काल्याचं कीर्तन आहे. आज 22वा वर्ष आपला महोत्सव चालू झालेला आहे. 23वा वर्ष आहे. 2025पर्यंत आपलं दोन तप चालू होत आहे. तरी आपण हरिजवळग्यातल्या सर्व समभावाने, समधर्म सर्व आपण एकत्र होऊन एक वर्षाच्या लेकरापासून ते 75, 90, 100 वर्षापर्यंतचे आपण समजा एकत्र होऊन सप्ताह आपण करत आहोत. असंच आपला अखंड हरिनाम सप्ताह सूर्यचंद्र असूपर्यंत असं चालावं आमची प्रार्थना परमेश्वराला, पांडुरंगाला हीच आपली अपेक्षा व्यक्त करतो.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा, जीवन जाधव, लातूर.